हाय मित्रांनो, मी आरजे आणि तुम्ही पाहत आहात Bolki Pustake ऑडिओबुक समरी. आज आपण घेऊन आलो आहोत नेपोलियन हिल आणि रोसाली बिलँड यांचं जगप्रसिद्ध पुस्तक Think and Grow Rich. आपण सुरुवात करणार आहोत पहिल्या अध्यायापासून, ज्याचं नाव आहे इच्छा. हो मित्रांनो, प्रत्येक मोठ्या यशाची खरी सुरुवात फक्त एका खोल धडधडत्या इच्छेतून होते. कल्पना करा, तुमच्या मनातली ती ज्वाला, ती प्रचंड ऊर्जा जी तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या दिशेने ओढत आहे. चला एकत्र करून पाहूया की ही इच्छा कशी खऱ्या यशात रूपांतरित होऊ शकते आणि तुमच्या आयुष्याला नवे आयाम देते. तुम्ही कधी असं अनुभवले आहे का की एखादी गोष्ट तुमच्या मनात एवढी खोलवर बसली आहे की तुम्ही ती मिळवण्याची कल्पना करताच तुमच्या हृदयाची धडक जरा वेगाने होते? जणू संपूर्ण शरीर त्या इच्छेच्या प्रवाहात सामील झालंय. आज मी तुमच्याशी तुमच्या इच्छेची ताकद ह्या विषयावर बोलणार आहे, जिथे प्रत्येक स्वप्न, प्रत्येक आकांक्षा आपल्या हातात आलं तरी फक्त ती खरी इच्छा असेल तरच. आपण आज Think and Grow Rich या पुस्तकाच्या पहिल्या चॅप्टरबद्दल बोलणार आहोत, ज्याचं नाव आहे इच्छा. लेखक नेपोलियन हिल आणि रोसाली बिलँड यांनी सांगितलं आहे की कोणतीही उपलब्धी सुरुवात होते फक्त एका इच्छेपासून. ही इच्छा जिच्यात उत्साह आणि मनापासूनची भक्ती असेल, तीच आपल्याला खरोखरच काहीतरी मोठं देऊ शकते. या चॅप्टरमध्ये लेखक म्हणतात की इच्छेची ताकद म्हणजे फक्त एखादी इच्छा ठेवणे नाही, तर ती इच्छा इतकी जिवंत आणि स्पष्ट असावी की ती आपल्याला प्रत्येक क्षण प्रेरणा देईल. जर तुमचं लक्ष अस्पष्ट असेल तर जग तुम्हाला फक्त दिशा न दाखवता उलथ्या मार्गावर घेऊन जाईल. पण जर तुमची इच्छा खरी आणि प्रबल असेल तर प्रत्येक अडथळा, प्रत्येक अपयश तुमचं शिक्षण बनवेल आणि तुमच्याकडे आणखी सामर्थ्य आणेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही इच्छा फक्त मनात राहू नये, ती आपल्या प्रत्येक कृतीत दिसायला हवी. जसं एखाद्या झऱ्याच्या पाण्याचा प्रवाह अखंडपणे खाली येतो, तसंच आपली इच्छा आपल्याला सतत पुढे ढकलते. चॅप्टरमधील काही मुख्य शिकवणीतली गोष्टी. पहिली गोष्ट, इच्छेची स्पष्टता. लेखक सांगतात की जेव्हा तुम्ही नेमकं काय हवंय हे ठरवता, तेव्हा तुम्ही आधीच यशाच्या मार्गावर पाऊल टाकता. अर्थ, तुमच्या मनात असलेलं धुकं आणि अस्पष्ट स्वप्न यशाला अडथळा आणतात. स्पष्ट इच्छा तुम्हाला नेहमी योग्य दिशा दाखवते. दुसरी गोष्ट, इच्छेत उत्साह असावा. उत्साहाशिवाय इच्छा फक्त कल्पना राहते. जर तुम्ही एखाद्या स्वप्नासाठी रात्री उशिरापर्यंत जागे राहता किंवा दिवसभर त्या स्वप्नाची कल्पना करत राहता, म्हणजे ती तुमच्या आत जिवंत आहे. तिसरी गोष्ट, कृतीत रूपांतर. लेखक म्हणतात की इच्छा फक्त विचारात ठेवली तर काहीच होत नाही, तिला प्रत्येक दिवशी कृतीत बदलायला हवं. अर्थ, एखादी इच्छा जरी मनापासून असली तरी जर आपण प्रयत्न केले नाहीत तर ती कधीही साकार होत नाही. हे खूप साधं पण खूप खरी गोष्ट आहे. या चॅप्टरमध्ये एक कथा सांगितली आहे, एका तरुणाची ज्याला खूप श्रीमंती हवी होती. सुरुवातीला तो फक्त स्वप्न पाहायचा, पण नंतर त्याने आपल्या इच्छेला स्पष्ट शब्द दिले, एखाद्या विशिष्ट आकडेवारीसह, आणि त्या दिशेने प्रत्येक दिवस काम केले. सुरुवातीला अपयश आले, पण तो थांबला नाही.
काही वर्षांत त्याने फक्त संपत्ती नाही मिळवली, तर आत्मविश्वास आणि स्वतःची शक्तीही जाणली. ही कथा आपल्याला दाखवते की खरी इच्छा आणि सततचा प्रयत्न एकत्र आले तर काय साध्य होऊ शकतं. लेखक सुचवतात की तुमची इच्छा इतकी स्पष्ट आणि प्रबल असावी की प्रत्येक सकाळ उठल्यावर तीच तुमच्या मनाला जागवते. जणू तुम्ही मित्राला विचारत आहात, आज मी माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी काय करू? आणि तुम्ही रोज त्याच्या उत्तराने चालत राहता. मी स्वतःही असं अनुभवतो. काही स्वप्न आधी अस्पष्ट वाटतं, पण जसं मी त्यांच्यावर लक्ष केंद्रित करतो तेवढंच ते स्वप्न जिवंत होत जातं. तुम्हालाही कधी असं वाटलं आहे का की एखादी गोष्ट इतकी हवी आहे की मन थांबत नाही? तीच खरी इच्छा आहे जी तुम्हाला पुढे ढकलते. अखेरीस या चॅप्टरचा सारांश असा आहे, आपली खरी इच्छा तीच आपल्याला जगात बदल घडवायला तयार करते. ती इच्छा स्पष्ट असावी, ती उत्साही असावी आणि ती कृतीत बदलायला हवी. ही गोष्ट फक्त संपत्तीबद्दल नाही, तर जीवनातल्या प्रत्येक स्वप्नाबद्दल आहे. आणि जर तुम्ही हृदयापासून इच्छित असाल तर जीवन आपल्याला नक्कीच मार्ग दाखवेल. तुम्ही कधी असं अनुभवले आहे का की एखादी इच्छा तुमच्या मनात इतकी खोल रुजली आहे की तुम्ही तिच्या विचाराने जागा आणि झोप दोन्ही विसरता? जणू संपूर्ण आयुष्य त्या एका ध्येयाभोवती फिरत आहे, पण तरीही काहीतरी उणीव वाटते. आज मी तुमच्याशी दृढ निर्धार या विषयावर बोलणार आहे, ज्यामुळे ती इच्छा खरं यश बनते. आपण आज Think and Grow Rich या पुस्तकाच्या पहिल्या चॅप्टरचा दुसरा भाग पाहणार आहोत, ज्याचं शीर्षक आहे इच्छा. आणि हा भाग सांगतो की प्रत्येक स्वप्नाला फक्त इच्छा असणं पुरेसं नाही, त्याला दृढ निर्धार बनवायला हवा. नेपोलियन हिल आणि रोसाली बिलँड यांचा सांगण्याचा उद्देश असा आहे की जर तुम्ही फक्त एखादी गोष्ट हवी आहे असं म्हणालात आणि त्यासाठी खरंच काही केलं नाही, तर ती गोष्ट तुमच्याजवळ येणार नाही. इच्छेला विश्वास आणि कष्टाची ऊर्जा जोडावी लागते, म्हणजे ती जीवनात प्रत्यक्ष साकार होऊ शकते. लेखक आपल्याला दाखवतात की दृढ निर्धार म्हणजे इच्छेला एका जिवंत जिवंत मार्गदर्शकात बदलणे. जसे एखाद्या नदीचं पाणी प्रवाहात आल्यावर आपले मार्ग तयार करतं, तसंच दृढ निर्धार आपल्या प्रत्येक निर्णयाला दिशा देतो. या चॅप्टरमधील काही मुख्य विचार मी तुमच्याशी शेअर करतो. पहिली गोष्ट म्हणजे इच्छेला स्पष्ट रूप द्यावं. लेखक सांगतात किंवा तुम्ही आपल्या इच्छेला फक्त मनात ठेवता किंवा त्याला पूर्ण ठराविक रूप देऊन त्याच्यामागे शिदोरीने लागता. अर्थ, फक्त माझं काहीतरी हवंय असं म्हणणं पुरेसं नाही. तुमच्या इच्छेला नेमकी आकांक्षा, संख्या, वेळा, योजना द्यायला हवीत. जसं एखाद्या ठराविक ठिकाणी पोहोचायचा मार्ग नक्षावर दाखवावा लागतो, तसंच इच्छेला स्पष्टता हवी. दुसरी गोष्ट म्हणजे श्रद्धा आणि विश्वास. जर तुम्ही स्वतःवर आणि आपल्या इच्छेवर विश्वास ठेवला नाही, तर संपूर्ण प्रयत्न फळ देणार नाहीत. जसं तुम्ही अंधारात चालताना जर दिवा धरला नाही तर वाट गमावता, तसंच आहे दृढ निर्धाराशिवाय इच्छा. तिसरी गोष्ट म्हणजे कष्ट करण्याची तयारी. लेखक म्हणतात की कोणतीही मोठी गोष्ट सहज मिळत नाही, ती मिळवण्यासाठी सतत प्रयत्न करणे आवश्यक आहे. अर्थ, फक्त स्वप्न बघणं आणि इच्छा करणं पुरेसं नाही, त्यासाठी लढायला, शिकायला आणि अडथळ्यांवर मात करायला हवं. हे एखाद्या बागेत झाड लावण्यासारखं आहे. झाड लावणं पुरेसं नाही, त्याला पाणी द्यावं, खुरपण करावं, सूर्यप्रकाश मिळवून द्यावा लागतो. लेखक एक कथा सांगतात एका तरुणाची, ज्याला खूप मोठी यशस्वी व्यवसायाची इच्छा होती.
सुरुवातीला तो फक्त स्वप्न पाहायचा, परंतु नंतर त्याने त्या इच्छेला नेमकं रूप दिलं, योजना बनवल्या, प्रत्येक दिवशी छोटे छोटे प्रयत्न केले. सुरुवातीला अनेक अपयश आले, पण त्याचा दृढ निर्धार त्याला थांबू दिला नाही. काही वर्षांत त्याने फक्त संपत्ती मिळवली नाही, तर स्वतःचा आत्मविश्वास आणि सामर्थ्यही अनुभवले. ही कथा आपल्याला दाखवते की दृढ निर्धाराशिवाय इच्छा केवळ कल्पना राहते, प्रत्यक्ष यश होत नाही. लेखक सुचवतात की रोज सकाळी उठल्यावर स्वतःला आठवण करून द्या, मी माझ्या इच्छेला पूर्ण करण्यासाठी काय करू शकतो? आणि त्या प्रश्नाला प्रत्येक दिवशी उत्तर देताना तुम्ही स्वतःला जिवंत अनुभवता. मी स्वतःला आठवड्यांच्या संघर्षात, धडपडीत अनेक वेळा असा पाहिला आहे की फक्त इच्छा असल्यासारखं वाटतं, पण खरा निर्धार नसतो. तुम्हालाही कधी असं वाटलं आहे का की तुम्ही खूप काही हवं असं म्हणता, पण नंतर काहीही ठराविक होत नाही? हेच आपल्याला शिकवतो की दृढ निर्धार नसल्यास इच्छा फक्त स्वप्न राहते. अखेरीस या चॅप्टरचा सारांश असा आहे, आपल्या इच्छेला दृढ निर्धारात बदलणं म्हणजे त्याला प्रत्यक्ष रूप देणं. इच्छा स्पष्ट असावी, त्यावर विश्वास असावा, सतत प्रयत्न असावेत. ही शिकवण फक्त संपत्तीसाठी नाही, तर जीवनातल्या प्रत्येक स्वप्नासाठी आहे. जर तुम्ही मनापासून ठरवलं, आत्मविश्वास ठेवलात आणि प्रयत्न करत राहिलात, तर जीवन आपल्याला मार्ग दाखवायला तयार असतं. तुम्ही कधी असं अनुभवले आहे का की तुमच्या मनात एखादी इच्छा असते, पण तुम्हाला नेमकं काय हवंय हे स्पष्टपणे कळत नाही? जणू तुमच्या मनात एक धुकं आहे आणि त्या धुक्यातून पुढे जाणं अवघड आहे. आज मी तुमच्याशी मनात स्पष्ट लक्ष या विषयावर बोलणार आहे, ज्यामुळे ही अस्पष्ट इच्छा खऱ्या यशात रूपांतरित होते. आपण आज Think and Grow Rich या पुस्तकाच्या पहिल्या चॅप्टरचा तिसरा भाग पाहणार आहोत, ज्याचं शीर्षक आहे इच्छा. आणि हा भाग सांगतो की प्रत्येक इच्छेला नेमकं स्पष्ट लक्ष द्यायला हवं. नेपोलियन हिल आणि रोसाली बिलँड यांचं म्हणणं आहे की जर तुम्ही फक्त म्हणालात माझं काहीतरी हवंय, पण त्याचं स्वरूप आणि दिशा ठरवली नाही, तर जीवन तुम्हाला फक्त उभ्या राहण्याची जागा देईल, पुढे जाण्याची नाही. लेखक या चॅप्टरमध्ये हे शिकवतात की मनात स्पष्ट लक्ष असणं म्हणजे एखाद्या ध्येयाला नकाशावर ठरवून त्याच्या दिशेने प्रत्येक पाऊल टाकण्यासारखं आहे. जसं एखाद्या प्रवाशाने नकाशावर ठरवलेल्या शहराकडे जाऊन आपला मार्ग आखतो, तसंच आपलं लक्ष स्पष्ट असल्यास प्रत्येक निर्णय, प्रत्येक प्रयत्न योग्य दिशेने जातो. या भागातील काही मुख्य शिकवण. पहिली गोष्ट म्हणजे लक्ष ठरवताना नेमकं असावं. लेखक म्हणतात, एक अस्पष्ट इच्छा फक्त कल्पना राहते, परंतु स्पष्ट लक्ष जीवन बदलू शकतं. अर्थ, जर तुम्हाला फक्त यश हवं असं वाटत असेल तर ते धुक्यातलं यश आहे. परंतु जर तुम्ही ठरवलं की उदाहरणार्थ पुढील 3 वर्षांत तुमच्या व्यवसायाचा उत्पन्न इतका करायचा आहे, तुम्ही आधीच योग्य दिशेने पाऊल टाकलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लक्ष्याबद्दल भावनात्मक जोडणी असावी. फक्त आकडेवारी आणि शब्दांनी लक्ष ठरवलं तरी पुरेसं नाही. जसं एखाद्या प्रिय व्यक्तीसाठी केलेला प्रयत्न जिवंत वाटतो, तसंच तुमचं लक्ष तुमच्या हृदयाशी जोडलेलं असायला हवं. तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक दिवशी त्याचा विचार आणि कृतीत रूपांतरण. लेखक म्हणतात, तुमचं लक्ष मनात स्पष्ट असेल आणि त्याच्या मागे तुम्ही प्रत्येक दिवस कार्य करत राहिलात तर ते अवश्य साध्य होईल. अर्थ, फक्त स्वप्न बघणं आणि इच्छा करण्यापेक्षा त्यासाठी रोजच्या छोट्या छोट्या पावलांनी काम करणं खूप महत्त्वाचं आहे. जसं एखादं बीज फक्त मातीमध्ये टाकल्यावर झाड होत नाही, त्याला पाणी, सूर्यप्रकाश आणि काळजी लागते, तसंच आहे.
लेखक एक रूपक वापरतात, एका यशस्वी व्यक्तीची कथा सांगतात ज्याला खूप मोठं संपत्ती मिळवायचं होतं. सुरुवातीला तो फक्त इच्छाशक्तीवर विसंबून होता, पण नंतर त्याने स्वतःसाठी नेमकं लक्ष ठरवलं. याचं रूपक ठरवून रोजच्या कृतीत गुंतला. सुरुवातीला अडथळे आले, परंतु त्याचा स्पष्ट लक्ष आणि ठाम निर्धार त्याला पुढे नेतो. काही वर्षांत त्याने केवळ संपत्ती नाही मिळवली, तर आत्मविश्वास, सामर्थ्य आणि स्वतःवर श्रद्धाही अनुभवली. लेखक शिकवतात की मनात स्पष्ट लक्ष ठरवलं की जीवन आपल्याला अंधारातही मार्ग दाखवायला सुरुवात करतं. एखादा छोटा व्यावहारिक उदाहरण म्हणजे तुम्ही एखादं प्रकल्प पूर्ण करायचं ठरवलं, पण त्यासाठी प्रत्येक दिवस थोडं थोडं काम केलं म्हणजे काही महिन्यांत प्रकल्प पूर्ण होतो. मी स्वतः अनुभवतो की काही स्वप्न मनात असतात, पण अस्पष्ट असतात, त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष जात नाही. तुम्हालाही कधी असं वाटलं आहे का की एखादी गोष्ट हवी, पण नेमकं काय करावं हे ठरवलं नाही? हा अनुभव आपल्याला शिकवतो की स्पष्ट लक्ष्याशिवाय इच्छा फक्त स्वप्न राहते. अखेरीस या चॅप्टरचा सारांश असा आहे, तुमची इच्छा जर जीवनात खऱ्या रूपात घ्यायची असेल तर ती मनात स्पष्ट आणि ठराविक लक्ष्यात बदलावी लागते. स्पष्ट लक्ष, भावनात्मक जोडणी आणि प्रत्येक दिवशी त्यासाठी केलेली मेहनत हीच खऱ्या यशाची गुरुकिल्ली आहे. जर तुम्ही मनापासून हे ठरवलं तर प्रत्येक दिवशी छोट्या छोट्या पावलांनी तुम्ही त्या ध्येयाकडे चालता. जीवन हळूहळू तुमच्या इच्छेच्या दिशेने मार्ग दाखवायला सुरुवात करतं. तुम्ही कधी असं अनुभवले आहे का की एखाद्या गोष्टीची इच्छा खूप खोलवर आहे, पण तुम्हाला माहीत नाही ती योग्य दिशा कोणती आहे? जणू तुम्ही अंधारात चालत आहात आणि काहीतरी मार्गदर्शन हवं आहे. आज मी तुमच्याशी मूल्यवान अनुभव शोधणे या विषयावर बोलणार आहे, ज्यामुळे तुमची इच्छा योग्य दिशेने वाढते आणि प्रत्यक्ष यशात रूपांतरित होते. आपण आज Think and Grow Rich या पुस्तकाच्या पहिल्या चॅप्टरचा चौथा भाग पाहणार आहोत, ज्याचं शीर्षक आहे इच्छा. आणि हा भाग सांगतो की प्रत्येक इच्छेला फक्त भावना किंवा निर्धार पुरेसं नाही, त्यासाठी तुम्हाला सर्व ज्ञान, अनुभव आणि मूल्यवान माहिती गोळा करावी लागते. नेपोलियन हिल आणि रोसाली बिलँड यांचा उद्देश असा आहे की योग्य माहिती आणि अनुभवाशिवाय आपली इच्छा दिशाहीन राहते आणि त्याचे फळ फार दूर जाते. लेखक आपल्याला शिकवतात की ज्ञान आणि अनुभव हे आपल्या इच्छेचे खरे आधार आहेत. जसे एखाद्या प्रवाशाला नकाशा आणि मार्गदर्शकाशिवाय शहर गाठणे कठीण असते, तसंच आपल्याला स्वप्न साध्य करण्यासाठी योग्य ज्ञान आणि अनुभव लागतो. या भागातील काही मुख्य शिकवण. पहिली गोष्ट म्हणजे अनुभवावर विश्वास ठेवणे. लेखक सांगतात, वास्तविक ज्ञान हे अनुभवातूनच येतं आणि अनुभवावरच यश उभं राहते. अर्थ, पुस्तके वाचणे, लोकांशी चर्चा करणे किंवा ऑनलाईन माहिती घेणे महत्त्वाचं आहे, पण त्याच्यावर कृती करून अनुभव घेतल्याशिवाय ज्ञान पूर्ण होत नाही. जसं तुम्ही फक्त स्वयंपाकाचे पुस्तक वाचता पण स्वतः जेवण बनवलं नाही तर तुम्हाला खरोखरच जेवण बनवण्याचा अनुभव येणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक गोष्ट शिका, मोठी किंवा लहान. लेखक म्हणतात की लहान गोष्टींमधून मोठं ज्ञान निर्माण होतं. अर्थ, एखाद्या अनुभवाची किंमत त्याच्या मोठेपणात नाही तर त्याच्या शिकवणीत आहे. जसं एखादी छोटी चूक आपल्याला भविष्यात मोठे पाऊल उचलायला शिकवते तसंच आहे. तिसरी गोष्ट म्हणजे ज्ञान आणि अनुभवाला कृतीत रूपांतर करा. लेखक म्हणतात, ज्ञान जर कृतीत बदललं नाही तर ते फक्त कल्पना राहते.
अर्थ, तुम्ही जितकं ज्ञान गोळा करता तेवढंच तुम्ही त्या ज्ञानाचा उपयोग करून तुमच्या इच्छेला प्रत्यक्ष रूप द्याल. हे एखाद्या बागेत झाड लावण्यासारखं आहे. फक्त माती आणि बीज पुरेसं नाही, पाणी आणि सूर्यप्रकाशही द्यावा लागतो. या भागात लेखक एक कथा सांगतात, एका तरुणाची ज्याला व्यवसायात यश मिळवायचं होतं. त्याने सुरुवातीला फक्त माहिती गोळा केली, बाजारपेठ, लोकांची आवड, उत्पादनाची गुणवत्ता. पण नंतर त्यांनी प्रत्येक अनुभवावर काम केलं, लहान लहान प्रयोग केले, चुका केल्या आणि त्यातून शिकत राहिला. काही वर्षांत त्याने केवळ व्यवसायात यश मिळवलं नाही, तर त्याला अनुभव आणि आत्मविश्वासही मिळाला. ही कथा आपल्याला दाखवते की ज्ञान आणि अनुभवाशिवाय इच्छा फक्त स्वप्न राहते. लेखक सुचवतात की रोज काही नवीन शिकण्याचा प्रयत्न करा, छोटे छोटे प्रयोग करा, लोकांशी चर्चा करा आणि जे शिकाल ते लगेच आपल्या कृतीत वापरा. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखाद्या प्रकल्पासाठी नवीन तंत्र शिकता आणि लगेच वापरता, तर त्याचा परिणाम लगेच दिसून येतो. मी स्वतःला आठवड्यांमध्ये असं पाहतो की किती ज्ञान असलं तरी त्याला कृतीत वापरलं नाही तर यश दूर राहतं. तुम्हालाही कधी असं वाटलं आहे का की तुम्ही खूप काही शिकत आहात, पण तरीही पुढे काही साधलं नाही? हा अनुभव आपल्याला शिकवतो की मूल्यवान अनुभव आणि ज्ञानाशिवाय इच्छा दिशा हरवते. अखेरीस या चॅप्टरचा सारांश असा आहे, तुमची इच्छा जर जीवनात खऱ्या रूपात घ्यायची असेल तर ती योग्य ज्ञान, अनुभव आणि प्रयोगांशी जोडलेली असावी. अनुभवाशिवाय इच्छेला दिशा मिळत नाही आणि ज्ञानाशिवाय कृती फळ देत नाही. जर तुम्ही मनापासून शिका, अनुभव घ्या आणि प्रत्येक दिवशी त्या ज्ञानाचा उपयोग करा, तर जीवन हळूहळू तुमच्या इच्छेला प्रत्यक्ष रूप देत चालेल. तुम्ही कधी असं अनुभवले आहे का की एखादी गोष्ट मिळवायची खूप इच्छा आहे, पण तुम्हाला तिचा नेमका स्वरूप माहीत नाही? जणू मनात स्वप्न आहे, पण ते स्वप्न वास्तविकतेत कसं दिसेल हे अस्पष्ट आहे. आज मी तुमच्याशी धनाची इच्छा या विषयावर बोलणार आहे, ज्यामुळे तुमची इच्छा स्पष्ट आणि ठोस रूप घेते. आपण आज Think and Grow Rich या पुस्तकाच्या पहिल्या चॅप्टरचा पाचवा भाग पाहणार आहोत, ज्याचं शीर्षक आहे इच्छा. आणि हा भाग सांगतो की प्रत्येक यशामागे नेमकी रक्कम असते आणि आपल्या इच्छेला पैशांच्या रूपात पाहणं खूप महत्त्वाचं आहे. नेपोलियन हिल आणि रोसाली बिलँड यांचा म्हणणं आहे की जर तुम्ही तुमच्या ध्येयाची आर्थिक रूपरेषा स्पष्ट केली नाही, तर ती इच्छा धुंद आणि दिशाहीन राहते. लेखक शिकवतात की धनाची इच्छा ही फक्त संपत्ती मिळवण्याची इच्छा नाही, तर ती तुमच्या ध्येयाशी जोडलेली असते. जसं प्रवासासाठी तुम्ही तिकीट, बस, मार्गदर्शक निश्चित करता, तसंच तुमच्या यशासाठी आवश्यक रक्कम निश्चित करणे गरजेचे आहे. या भागातील काही मुख्य शिकवण. पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या लक्ष्याची रक्कम ठरवा. लेखक सांगतात, तुम्ही जितकी स्पष्ट रक्कम ठरवाल तितकं तुमचं मन त्या दिशेने केंद्रित होईल. अर्थ, जर तुम्ही फक्त म्हणालात माझ्या व्यवसायात यश मिळवायचं आहे, तर मन धुंद राहील. पण जर तुम्ही ठरवलं की पुढील 3 वर्षांत तुमचा व्यवसाय इतका उत्पन्न निर्माण करेल, तुम्ही आधीच योग्य दिशेने पाऊल टाकलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रक्कमाबद्दल स्पष्टता आणि विश्वास. लेखक म्हणतात, जर तुम्ही तुमच्या इच्छेची रक्कम मनापासून ठरवलात आणि तिच्यावर विश्वास ठेवला, तर संपूर्ण ब्रह्मांड तुमच्यासाठी काम करेल.
अर्थ, रक्कम ठरवल्यानंतर तुम्ही ती मिळवण्यासाठी कोणतीही संधी ओळखायला सज्ज व्हाल आणि अडचणींना तुम्ही अधिक धैर्याने सामोरे जाल. तिसरी गोष्ट म्हणजे रक्कम आणि कृती यांचा संबंध. लेखक म्हणतात, फक्त रक्कम हवी आहे असे म्हणणे पुरेसं नाही, तुम्हाला त्या रकमेच्या मागे मेहनत आणि योजना असावी लागतात. अर्थ, पैशाची इच्छा ही मार्गदर्शक शक्ती आहे, पण त्यासाठी सतत प्रयत्न करणे आवश्यक आहे. जसं एखाद्या झाडाला फळ यायला वेळ लागतो, पण त्याला सूर्यप्रकाश आणि पाणी लागते, तसंच आहे. लेखक एक कथा सांगतात, एका युवकाची ज्याला निश्चित रक्कम मिळवायची होती. सुरुवातीला त्याला फक्त इच्छा होती, पण नंतर त्याने रक्कम निश्चित केली आणि त्या दिशेने प्रत्येक दिवस काम केले. सुरुवातीला अडचणी आल्या, पण त्याचा निर्धार आणि स्पष्ट रक्कम त्याला पुढे नेत राहिला. काही वर्षांत त्याने केवळ पैशांची प्राप्ती नाही केली, तर आत्मविश्वास, रणनीती आणि स्वतःची शक्तीही जाणली. ही कथा आपल्याला दाखवते की धनाची स्पष्ट इच्छा नसल्यास यश फक्त स्वप्न राहते. लेखक सुचवतात की तुम्ही रोज स्वतःला आठवण करून द्या, माझ्या ध्येयासाठी किती रक्कम आवश्यक आहे आणि मी त्यासाठी काय करू शकतो? आणि त्या प्रश्नाला प्रत्येक दिवशी उत्तर देताना तुम्ही स्वतःला जिवंत अनुभवता. मी स्वतः अनुभवतो की काही स्वप्न मनात असतात, पण रक्कम ठरवली नसल्यास ते धुंद राहतात. तुम्हालाही कधी असं वाटलं आहे का की एखादी गोष्ट हवी आहे, पण तिचा आकार किंवा परिणाम अस्पष्ट आहे? हा अनुभव आपल्याला शिकवतो की धनाची स्पष्ट इच्छा असावी, नाहीतर ध्येय फक्त स्वप्न राहते. अखेरीस या चॅप्टरचा सारांश असा आहे, तुमची इच्छा जीवनात खऱ्या रूपात घेण्यासाठी ती रक्कमाच्या रूपात स्पष्ट असावी, तिच्यावर विश्वास असावा आणि तिच्यामागे नियमित प्रयत्न करावे लागतात. जेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयाला पैशांच्या रूपात पाहता, तेव्हा मनाची दिशा ठरते आणि जीवन हळूहळू तुमच्या इच्छेला प्रत्यक्ष रूप देत चालते. तुम्ही कधी असं अनुभवले आहे का की एखादी गोष्ट हवी आहे, पण तुम्ही सतत पुढे ढकलत राहता? जणू वेळ अनंत आहे आणि स्वप्न पूर्ण होईलच. पण हळूहळू ती इच्छा धुंद होते आणि मनातली उत्सुकता हरवते. आज मी तुमच्याशी वेळेची मर्यादा ठरवणे या विषयावर बोलणार आहे, जे तुमच्या इच्छेला प्रत्यक्ष रूपात आणण्यास मदत करते. आपण आज Think and Grow Rich या पुस्तकाच्या पहिल्या चॅप्टरचा सहावा भाग पाहणार आहोत, ज्याचं शीर्षक आहे इच्छा. आणि हा भाग सांगतो की प्रत्येक इच्छेला प्राप्त करण्यासाठी निश्चित वेळ ठरवणं खूप महत्त्वाचं आहे. नेपोलियन हिल आणि रोसाली बिलँड यांचा म्हणणं आहे की वेळेची मर्यादा ठरवली की मनोबल वाढतं, प्रयत्न योग्य दिशेत जातात आणि स्वप्न प्रत्यक्षात येण्याची शक्यता वाढते. लेखक सांगतात की वेळेची मर्यादा म्हणजे फक्त दिनांक ठरवणं नाही, तर ती आपल्या मनाला स्पष्ट दिशा देणारी, आपली ऊर्जा केंद्रित करणारी गोष्ट आहे. जसं एखाद्या शाळेच्या प्रकल्पाची डेडलाईन आपल्याला तणाव देत नाही तर प्रयत्न वाढवते, तसंच जीवनात आपल्या इच्छेसाठी वेळ निश्चित करणं गरजेचं आहे. या भागातील काही मुख्य शिकवण. पहिली गोष्ट म्हणजे स्पष्ट वेळ निश्चित करा. लेखक म्हणतात, आपण जेवढी स्पष्ट वेळ निश्चित करू तितकी आपली इच्छा जास्त प्रबल होते. अर्थ, जर तुम्ही फक्त म्हणालात कधीतरी यश मिळवणार, तर मन धुंद राहील. पण जर तुम्ही ठरवलं की पुढील 2 वर्षांत तुम्हाला हा उद्दिष्ट साध्य करायचा आहे, तर प्रत्येक दिवशी त्याच्या दिशेने पाऊल टाकण्याची प्रेरणा मिळते. दुसरी गोष्ट म्हणजे वेळेची मर्यादा मनाला उत्सुकता आणि प्रेरणा देते. लेखक सांगतात, मर्यादा न ठरवल्यास इच्छा फक्त स्वप्न राहते, मर्यादा ठरवल्यास ती उद्दिष्ट बनते. अर्थ, मर्यादा आपल्याला ढकलते, थांबवते नाही.
जसं एखाद्या मैत्रिणीला भेटायचं ठरवलं आणि वेळ ठरवल्यावर तुम्ही लगेच तयारी करता, तसंच आहे इच्छेसाठी ठरवलेली वेळ. तिसरी गोष्ट म्हणजे वेळ निश्चित केल्याने प्रयत्न योग्य दिशेत जातात. लेखक सांगतात, मर्यादा नसेल प्रयत्न हरवतात, मर्यादा असेल प्रयत्न योग्य दिशा घेतात. अर्थ, तुम्ही कितीही मेहनत केली तरी दिशा नसल्यास परिणाम अपुरे येतात. वेळेची मर्यादा मनाला केंद्रित करते आणि प्रत्येक कृती परिणामकारक बनते. या भागात लेखक एक रूपक सांगतात, एका युवकाची ज्याला व्यवसायात यश मिळवायचं होतं. सुरुवातीला तो फक्त स्वप्न पाहायचा, पण नंतर त्याने 2 वर्षांची मर्यादा ठरवली. त्या मर्यादेत त्याने प्रत्येक दिवशी काम केले, चुका केल्या, शिकले आणि सुधारणा केली. 2 वर्षांनी त्याला केवळ यश नाही मिळालं, तर आत्मविश्वास, क्षमता आणि अनुभवही मिळाला. ही कथा आपल्याला दाखवते की वेळ निश्चित नसेल तर इच्छा फक्त स्वप्न राहते, पण वेळ ठरवल्यानंतर ती प्रत्यक्ष यशात रूपांतरित होते. लेखक सुचवतात की स्वतःसाठी नेहमी वेळ निश्चित करा, त्यानुसार छोटे छोटे पाऊल उचलत राहा आणि दिवसाच्या शेवटी स्वतःला विचारा, आज मी माझ्या ध्येयासाठी किती पुढे गेलो? उदाहरणार्थ, जर तुम्ही एखाद्या प्रकल्पाला 3 महिन्यांत पूर्ण करायचं ठरवलं, तर दररोज एक छोटी कामं पूर्ण करीत तुम्ही प्रकल्प वेळेत पूर्ण करू शकता. मी स्वतः अनुभवतो की वेळ ठरवल्यानंतरच माझा उत्साह टिकतो, अन्यथा इच्छा अस्पष्ट राहते. तुम्हालाही कधी असं वाटलं आहे का की काहीतरी हवं, पण दिवस जातात आणि काही साध्य होत नाही? हा अनुभव आपल्याला शिकवतो की वेळ निश्चित नसल्यास इच्छा दिशा हरवते. अखेरीस या चॅप्टरचा सारांश असा आहे, तुमच्या इच्छेला प्रत्यक्षात आणण्यासाठी निश्चित वेळ ठरवणं गरजेचं आहे. वेळेची मर्यादा मनाला ऊर्जा देते, प्रयत्नांना दिशा देते आणि स्वप्न प्रत्यक्ष यशात रूपांतरित करते. जर तुम्ही मनापासून वेळ निश्चित केला, दररोज प्रयत्न करत राहिलात, तर जीवन हळूहळू तुमच्या इच्छेला प्रत्यक्ष रूप देत चालेल. तुम्ही कधी असं अनुभवले आहे का की एखादी मोठी संधी समोर आहे, पण तुम्हाला स्वतःवर विश्वास नसल्यामुळे तुम्ही पाऊल टाकायला घाबरता? जणू मन सांगतं तुम्ही तयार नाही, पण हृदयात एक आवाज आहे जो म्हणतो तुम्ही करू शकता. आज मी तुमच्याशी आत्मविश्वास विकसित करणे या विषयावर बोलणार आहे, जे तुमच्या यशाचे खरं पाऊल ठरते. आपण आज Think and Grow Rich या पुस्तकाच्या पहिल्या चॅप्टरचा 7वा भाग पाहणार आहोत, ज्याचं शीर्षक आहे इच्छा. आणि हा भाग सांगतो की यश मिळवण्यासाठी आत्मविश्वास आवश्यक आहे. नेपोलियन हिल आणि रोसाली बिलँड यांचं म्हणणं आहे की जर तुम्हाला स्वतःवर विश्वास असेल तर मार्गात कोणतीही अडचण तुम्हाला थांबवू शकणार नाही. लेखक सांगतात की आत्मविश्वास हे फक्त एक भावना नाही, तर एक शक्ती आहे जी तुमच्या इच्छेला प्रत्यक्ष यशात बदलते. जसं एखाद्या नदीच्या प्रवाहाला एक शक्ती आहे जी तिचा मार्ग निर्माण करते, तसंच आत्मविश्वास तुमच्या प्रत्येक निर्णयाला दिशा देतो. या भागातील काही मुख्य शिकवण. पहिली गोष्ट म्हणजे स्वतःवर श्रद्धा ठेवा. लेखक म्हणतात, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला नाही तर कोणताही प्रयत्न यशस्वी होणार नाही. अर्थ, तुमची मनस्थिती आणि आत्मविश्वास हेच तुमच्या प्रयत्नांचे खरे भांडार आहेत. जसं एखाद्या खेळाडूला विश्वास नसल्यास मैदानावर तो खेळताना घाबरतो, तसंच आपल्याला जीवनात प्रत्येक प्रयत्न करताना आत्मविश्वास आवश्यक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इच्छेबद्दल ठाम असणे. लेखक सांगतात, दृढ इच्छाशक्ती आणि आत्मविश्वास एकत्रित झाल्यास अडचणींवर मात होते. अर्थ, फक्त इच्छा असणे पुरेसं नाही, तिच्यावर विश्वास असावा लागतो आणि प्रत्येक दिवशी तो विश्वास मजबूत करावा लागतो. जसं एखाद्या पर्वतारोहीला विश्वास आणि तयारी नसल्यास तो शिखर गाठू शकत नाही, तसंच आहे.
महत्त्वाचे उद्धरण: Self confidence is the foundation of all great achievement. Hindi अर्थ, आत्मविश्वास हे प्रत्येक मोठ्या यशाचे मूलभूत आधार आहे. भावनिक स्पष्टीकरण: जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवलात तर तुम्ही ज्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करता त्या साध्य होण्याची शक्यता वाढते. लेखक एक कथा सांगतात, एका तरुणाची ज्याला व्यवसायात यश मिळवायचं होतं. सुरुवातीला त्याला स्वतःवर विश्वास नव्हता, पण रोज स्वतःला आठवण करून देत राहिला, मी सक्षम आहे, मी हे करू शकतो. हळूहळू त्याचा आत्मविश्वास वाढला. प्रत्येक निर्णय धाडसी आणि ठाम झाला. काही वर्षांत त्याने केवळ व्यवसायात यश मिळवलं नाही, तर त्याला स्वतःची शक्ती आणि सामर्थ्यही अनुभवायला मिळाली. ही कथा आपल्याला दाखवते की आत्मविश्वासाशिवाय इच्छा फक्त कल्पना राहते, प्रत्यक्ष यश होत नाही. लेखक सुचवतात की रोज सकाळी आणि संध्याकाळी स्वतःला म्हणालात, मी सक्षम आहे, माझ्या ध्येयासाठी मी पूर्ण तयार आहे, आणि त्या शब्दांशी स्वतःला जोडल्यास मन आणि हृदय दोन्ही विश्वासाने भरतात. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखाद्या प्रकल्पासाठी तयार होत असाल आणि स्वतःवर विश्वास ठेवलात तर तुम्ही निर्णय घेण्यास धाडसी होता, अडचणींवर मात करता आणि प्रकल्प पूर्ण करता. मी स्वतः अनुभवतो की आत्मविश्वास नसल्यास सर्वात सोपं कामही कठीण वाटतं, पण जेव्हा मी स्वतःवर विश्वास ठेवतो तेव्हा प्रत्येक गोष्ट शक्य वाटते. तुम्हालाही कधी असं वाटलं आहे का की तुम्ही खूप मेहनत करत आहात, पण स्वतःवर विश्वास कमी असल्यामुळे मन थांबतं? हा अनुभव आपल्याला शिकवतो की आत्मविश्वास हा यशाचा अनिवार्य घटक आहे. अखेरीस या चॅप्टरचा सारांश असा आहे, तुमच्या इच्छेला प्रत्यक्ष यशात रूपांतरित करण्यासाठी आत्मविश्वास आवश्यक आहे. स्वतःवर श्रद्धा ठेवा, इच्छेबद्दल ठाम रहा आणि रोज स्वतःला जिवंत आठवण करून द्या. आत्मविश्वास असेल तर मार्गातील अडचणी फक्त अनुभव बनतात आणि जीवन हळूहळू तुमच्या स्वप्नाच्या दिशेने प्रवाहित होते. आणि असं मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमचं यश आणि स्वप्न पुढे नेण्यासाठी ही इच्छा आपल्याला नक्कीच मार्ग दाखवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि कमेंट करून तुमचा विचार आम्हाला सांगा. तुम्हाला कोणती पुढची पुस्तकं ऐकायला आवडतील तेही कमेंटमध्ये लिहा. आणि हो, Bolki Pustake ऑडिओबुक समरी चॅनेलला सबस्क्राईब करणं नक्की विसरू नका. चला, एक नवीन प्रेरणा आणि ज्ञान घेऊन लवकरच भेटूया. तोपर्यंत तुमचा दिवस चांगलं जाऊ दे.